नमस्कार मित्रांनो, मी दीपाली आणि आज पुन्हा एक ऑथेंटिक अशी माहिती घेऊन आले आहे. मुंबई High Court भरती निघाली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. फॉर्म सुरू पण झालेत, पण फॉर्म भरताना कोणत्या कोणत्या चुका करायच्या नाही ज्यामुळे आपलं सिलेक्शन पक्क होईल, हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठ अशा 3 खंडपीठाच्या जागा आहेत, तर त्या कुठे किती आहेत, त्याच्या निवड यादीत किती जागा असणार, प्रतीक्षा यादीत किती जागा असणार, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, त्याच्यानंतर तुमचे वयाची अट काय असेल आणि तुम्हाला कागदपत्रे कोणते कोणते लागतील फॉर्म भरताना, ही सर्व माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पदाचे नाव बघा, शिपाई, हमाल आणि फराश या पदाची जाहिरात निघालेली आहे. 3 खंडपीठामध्ये ही भरती होणार आहे आणि तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही 2 वर्षाकरता असेल. यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. एकूण रिक्त पदे बघा, उच्च न्यायालय मुंबई येथे 570 आहेत आणि दिव्यांगांसाठी आरक्षित 23 पदं आहे. निवड यादी 547ची लागेल आणि प्रतीक्षा यादी ही 537ची असेल. आता नागपूर खंडपीठामध्ये बघा 115 जागा आहेत, दिव्यांगांसाठी 5 आरक्षित आहे, निवड यादी 110ची असेल आणि 28 यादी प्रतीक्षा यादी असेल. संभाजीनगर खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये 202 रिक्त जागा आहेत, 8 दिव्यांगांसाठी असतील, 194 ह्या निवड यादी असेल आणि प्रतीक्षा यादी ही 48ची असेल. आता पात्रता काय असेल तर तुम्ही कमीत कमी 7वी पास असावा. जो उमेदवार या पदासाठी अप्लाय करणार आहे हा कमीत कमी 7वी पास असावा, ही पात्रता आहे. त्याच्यानंतर बघा वयोमर्यादा, खुला प्रवर्ग याची 18 वर्ष ते 28 वर्ष वयोमर्यादा आहे. त्याच्यानंतर बाकीच्या कास्टसाठी बघा, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्गातील उमेदवारांसाठी म्हणजेच SC, ST, NT, NTC, NTD, OBC या सगळ्यांसाठी 18 वर्ष ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहेत. ज्यांची वयोमर्यादा बाकीच्या सरळ सेवा भरतीतून निघून गेली आहे त्यांच्यासाठी हा खूप मोठा चान्स आहे की फॉर्म भरावा, अभ्यास करून ही पोस्ट हातात घ्यावी आणि ह्या पोस्टपासून तुम्ही वरच्या पोस्टपर्यंत जाऊ शकता. त्याच्यामुळे कुठली तरी एक पोस्ट हातात घेणं गरजेचं आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर बघा शासकीय कर्मचारी असतात, न्यायालयीन कर्मचारी आहेत, तर त्यांच्यासाठी वयाची अट कमाल वयोमर्यादा ही लागू केलेली नाही आहेत. म्हणजे त्यांचं वयोमर्यादा कितीही असेल ते फॉर्म भरू शकतात. आता उमेदवारांच्या पात्रतेच्या अटी काय आहेत? तर उमेदवार भारताचा नागरिक असावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा म्हणावं, म्हणजे तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर चारित्र्य सर्टिफिकेट, ते मी तुम्हाला एक प्रिंट करायला आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही लिंकवर जाऊन जॉईन करून घ्या. तिथे मी तुम्हाला महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन बरोबरच चालू घडामोडीच्या ट्रिक्ससह, गावठी ट्रिक्ससह नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्ये जी टेलिग्रामची लिंक देईल ती तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. त्याच्यानंतर बघा, त्यांनी सांगितलंय की करार करणे सक्षम असावा आणि त्याच्यानंतर कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे उमेदवारास. जसं MPSC, UPSC कुठल्याही परीक्षेसाठी त्याच्यावर गुन्हा नसावा किंवा आयोगाने आयोजित केलेल्या निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकलेले नसावे. त्याच्यानंतर बघा, फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसावे, हे तेच झालं. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, त्या मुलाला किंवा त्या मुलीला एकच पती किंवा एकच पत्नी असावी, एकापेक्षा जास्त हयात असलेली पती पत्नी नसावी. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करायचे. त्यानुसार 2005 नंतर तुमचं हयात असलेले फक्त दोनच मुलं असावी, दोनपेक्षा अधिक नसावी. ह्या आहेत अटी. ऑनलाईन शुल्क भरण्याची प्रक्रिया ही SBI collect online payment तुम्ही करू शकता. 1000 रुपये फी आहे आणि ही फी भरायला बघा तुम्हाला पहिला अर्ज करावा लागेल. तर अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे ती लिंक इथे स्क्रीनवर दाखवलेली आहे. तसेच ही लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. मोबाईलवरून कसा फॉर्म भरायचा हाही व्हिडिओ मी बनवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि त्या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही बिना चुकता फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर बघा, फक्त जर तुम्ही अर्ज भरला असेल आणि फी भरली नसेल तर तो अर्ज स्वीकारलेला नसेल किंवा तो गृहीत धरला जाणार नाही. आता फॉर्म भरण्याची तारीख ही 15/12/2025 पासून सुरू झालेली आहे आणि शेवटची डेट जी आहे ती 5/1/2026 पर्यंत असेल. तुम्ही ऑनलाईन भरणा जो आहे पेमेंटचा तो मला वाटतं 5 तारखेपर्यंतच ऑनलाईन भरण्याची पण तारीख आहे. तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. बाकी डॉक्युमेंट तुमच्याकडे फक्त प्रिंट असतील किंवा मोबाईलमध्ये असेल तरी चालेल. त्याच्यानंतर पुढे काय दिलंय बघूयात. 5 वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही ठिकाणी बदलीचा अर्ज तुम्हाला करता येणार नाहीये. हे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतरचं आहे. आपण आता बघा परीक्षेची निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया काय असणार आहे तर लेखी परीक्षा असेल तुम्हाला 30 गुणांची. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ नाना विविध निवडीचे प्रश्न असतील, म्हणजेच MCQ type question असतील. तुम्ही उत्तीर्ण फक्त 15 मार्क्सला असाल, 30 मार्क्सचा पेपर असेल. शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता ही 10 गुण असेल. त्याच्यानंतर बघा मुलाखत तुमची 10 मार्क्सची असेल. आणि मग बघा लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेत बोलवण्यात येणार नाही. जे लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झाले त्यांना पुढच्या शारीरिक अर्हतासाठी शारीरिक क्षमता आणि विशेष म्हणजे मुलाखतीसाठी बोलवलं जाणार नाहीये. आणि या परीक्षेबद्दल काहीही अपडेट असतील तर त्या न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. आता सोबत काय काय न्यायचंय बघा, मुलाखती करता जाताना काय काय कागदपत्र सोबत न्यायचे आहेत तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा SSC बोर्डचे प्रमाणपत्र तुम्ही सोबत न्यायचे आहेत किंवा मुलाखतीला जायच्या वेळी हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक 7वी, 8वी, 9वी, 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा मान्य विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. आता खाली बघा इथे एक सूचना दिलेली आहे. काही शाळांच्या बोर्डाच्या गुणपत्रिका टक्केवारीऐवजी ग्रेडच्या स्वरूपात दिल्या जातात. या प्रकरणात उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी विषयनिहाय मिळालेले गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेले गुणपत्रक संबंधित शाळा बोर्डातून मिळवावे आणि ते गुण संबंधित रकान्यात दिलेल्या सूचनांनुसार भरावे. सदर गुणपत्रक उच्च न्यायालय प्रशासनाने वेळोवेळी मागवल्यास सादर करावे लागते. आता बघा शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र फॉर्म ए, हा फॉर्म खाली दिलेला आहे, हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. डोमासाईल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर जर तुम्ही कुठे ऑलरेडी एम्प्लॉय असाल तर NOC तुम्हाला सादर करायला लागती. बाकी विशेष असं काही नाही आहे.
सर्व माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर झालेली आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात हेही मला कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात. चला, धन्यवाद.